आई म्हणोनी कोणी आईस हाक मारी, ती हाक येई कानी मज होय शोककारी. नोहेच हाक माते मारी कुणी कुठारी, आई कुणा म्हणू मी, आई घरी न दारी. ही न्यूनता सुखाची चित्ता सदा विदारी, स्वामी तिन्ही जगांचा आई विणा भिकारी. चारा मुखी पिलांच्या चिमणी हळूच देई, गोठ्यात वासरांना ह्या चाटतात गाई. वात्सल्य हे पशूंचे मी रोज रोज पाही, पाहुनी अंतरात्मा व्याकुळ मात्र होई. येशील तू घराला परतून केव्हागे, दवडू नको घडीला ये घेऊन वेगे. हे गुंतले जीवाचे पायी तुझ्याच धागे, कर्तव्य माऊलीचे करण्यास येई वेगे. रुसणार मी न आता जरी बोलशील रागे, ए रागवावयाही परी येई वेगे. आई म्हणोनी कोणी आईस हाक मारी, ती हाक येई कानी मज होय शोककारी.